आयुष्यात सुख, समृद्धी आणि समाधान आणि त्याचबरोबर धन, पैसा हे मिळवायचं असेल तर कोणत्या गोष्टीची गरज आहे? सगळ्यात महत्त्वाचं खरेपणा, त्याचबरोबर तुमचे कष्ट. आता ह्या गोष्टी कुठून मिळतील? मार्गदर्शन कुठून मिळेल? तर आपल्याला आपल्या गुरूंकडनं मार्गदर्शन मिळेल. खरेपणा आपल्या जीवनात कसा आणायचा तर ते शनी महाराज आपल्याला शिकवतात. तर येत्या गुरुवारी जी शनी जयंती आहे, म्हणजे शनी महाराजांची जयंती आहे, त्या दिवसापासून खऱ्या कष्टाने, खऱ्या बोलाने, चांगल्या वाणीने तुम्ही तुमचे कामांची सुरुवात करा. कोणतीही गोष्ट करताना, कोणाशीही बोलताना कोणाचं मन दुखवू नका. नोकरदार, तुमचे जे तुम्हाला जे सहकार्य करतात, आपल्या खालच्या दर्जाची जी लोकं आपल्याबरोबर काम करतात, म्हणजे खालच्या दर्जाची म्हणजे समजा जे लेबर आहेत, नोकरदार लोकं आहेत, ते त्यांचा आदर करा. त्याचबरोबर गुरु, तुमचे जे बॉस आहे, बॉस वर्ग आहे, तुमचे शिक्षक आहे, तुमचे मार्गदर्शक आहे, त्यांना बाहेर आल्यावर खूप वाईट बोलणं, तो असाच आहे, ते असेच आहेत असं बोलणं हे सोडून द्या. कधीही आपल्या गुरूंना नाव ठेवायचं नाही. आपल्या खाली जी लोकं काम करतात, लेबर, मेड्स, यांना कधी नावं ठेवायची नाही. या पद्धतीने तुम्ही तुमचं शनिग्रह जे आहे ते कमजोर करतात, गुरुग्रह जे आहे ते कमजोर करतात आणि त्यामुळे तुमच्या लाईफमध्ये एक तर तुम्हाला मार्गदर्शनही मिळत नाही आणि त्याचमुळे तुम्हाला खरेपणाने काम करण्याची इच्छाही होत नाही आणि जे काय आहे तुम्हाला जुगाड करून कोणत्याही गोष्टी अशा तशा करून करण्याची इच्छा होते, पण अशाने खरी किंमत किंवा खरी सक्सेस ही तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे ह्या गुरुवारपासून, ह्या शनी जयंतीपासून या दोन्ही ग्रहांना मजबूत करण्याचं काम तुम्हाला करायचं आहे, ज्याच्याने शनी महाराजसुद्धा प्रसन्न होतील आणि आपले गुरुही आपल्यावर प्रसन्न होऊन चांगले फळ देतील. श्री स्वामी समर्थ.